सर्वात मोठी बातमी, अनेक माजी नगरसेवक, कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नेते हे सत्ताधारी पक्षात प्रवेश करताना दिसत आहेत. त्यातच आता यवतमाळ जिल्ह्यात ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उपस्थितीत ठाकरे गटाच्या आणि काँग्रेसच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. त्यामुळे यवतमाळमधील शिवसेनेची ताकद आणखी वाढली आहे. या पक्षप्रवेश सोहळ्याला मंत्री संजय राठोड देखील उपस्थित होते. यवतमाळमध्ये अनेक सरपंच, जिल्हा परिषद सदस्य आणि माजी नगराध्यक्ष यांनी शिवसेनेत प्रवेश केला. या पक्षप्रवेशांच्या यादीत तेजस ठाकरे हे नाव देखील होते. हे नाव ऐकताच अनेकांच्या भुवया उंचावल्या. तेजस ठाकरे हे यवतमाळ जिल्ह्यातील वरिष्ठ पदाधिकारी आहेत. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी तेजस ठाकरे यांचे नाव घेत त्यांच्या प्रवेशामुळे पक्षाला मोठी बळकटी मिळेल असे म्हटले. यावेळी बोलताना Eknath Shinde यांनी नव्याने पक्षात आलेल्या सर्वांचे स्वागत केले. या सर्व कार्यकर्त्यांच्या प्रवेशामुळे आणि मंत्री संजय राठोड यांच्या नेतृत्वाखालील विजयी घोडदौड आणखी मजबूत होईल. हे सर्वजण खऱ्या शिवसेनेत परतले आहेत. गेल्या अडीच वर्षांत राज्यात विकासकामे झाली. या सरकारने लाडकी बहीण आणि लाडका भाऊ या सर्वांना चांगले दिवस देण्याचे काम केले आहे, असे Eknath Shinde म्हणाले.